नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं आजच्या निफ्टी पोस्ट मार्केट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये. कालच्या टॅरिफ न्यूजमुळे आज मार्केट गॅप-अप होणार हे सर्वांना माहिती होतं, पण आता पुढे काय? मार्केट आपला ऑल टाईम हाय ब्रेक करेल की परत ती आपला गॅप फिल करायला खाली येईल, ते पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, आज मॉर्निंगला Nifty as expected more than 1200 point gap up open झाली. निफ्टीचा जो ऑल टाईम हाय आहे त्याच्या आसपास ओपन झाली. इथे फक्त त्यांनीच कमवलं असेल ज्यांनी काल बाय चान्स सीई कॅरी केला असेल, कारण इतका मोठा मूव प्रिडिक्ट करणं कोणालाही शक्य नाही आणि इतका मोठा मूव आल्यानंतर प्रॉफिट बुकिंग येणं हे साहजिकच होतं. तुम्ही पाहाल तर निफ्टीने एक 600 पॉईंटचा फॉल दिला आणि त्यानंतरला निफ्टी एक रेंजमध्ये ट्रेड करत राहिली पूर्ण दिवस. इतक्या ट्रेंडिंग मार्केटनंतर आता एक चान्स आहे की निफ्टी थोडा पॉज घेऊ शकते. चला तर पाहूया उद्या निफ्टी कसं कामकाज करू शकते. जर निफ्टी आजचा जो लो आहे तो ब्रेक करते उद्या अराउंड 25,650चा, तर एक गॅप फिल करायला ती खाली येऊ शकते आणि आपले टार्गेट असू शकतात 25,450. आणि हा हाय लेवल जर ब्रेक केला तर आपला आपला नेक्स्ट टार्गेट असू शकतो 25,170चा. पण एका दिवसात एवढे मोठे टार्गेट देईल असं मला वाटत नाही, म्हणून आपण आपले सर्व टार्गेट ह्या लेवलला म्हणजेच 25,450ला बुक करू. आणि जर आपल्याला कॉल साईडला ट्रेड करायचं असेल तर निफ्टीला हा लेवल जो आहे त्याच्यावरती सस्टेन करावा लागेल, जो येतो 25,850चा. जर निफ्टी ह्या लेवलच्या वरती सस्टेन झाली तर आपले पुढील टार्गेट ऑल टाईम हायचे म्हणजे 26,300पर्यंत असू शकतात. मित्रांनो, जेव्हा मार्केट न्यूज बेस्ड असतं तेव्हा स्ट्रिक्टली स्टॉप लॉस लावूनच ट्रेड करा. आजचा व्हिडिओ आणि आजचा अनालिसिस तुम्हाला जर आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.